एक पणती वंचितांच्या दारी या उपक्रमाच्या माध्यमातून सांगोला येथील आपुलकी प्रतिष्ठानच्या वतीनं तालुक्यातील गरजू दिव्यांग आणि धुनी भांडी काम करणाऱ्या प्रपंचाला हातभार लावणाऱ्या गरजू महिला भगिनींना दिवाळी फराळाचं तसेच भाऊबीजीच्या निमित्त साडी वाटप रविवारी करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. आपुलकी प्रतिष्ठान दानशूर व्यक्तींच्या मदतीनं गेली अनेक वर्ष विविध उपक्रम राबवत आहे. गेल्या 5 वर्षापासून एक पणती वंचितांच्या दारी या उपक्रमामध्ये हा सगळा सामाजिक बांधिलकीचा ठेवा जपला जातोय. समाजातील वंचित घटकांची दिवाळी गोड व्हावी यासाठी समाजातीलच दानशूर व्यक्तींकडून देणगी जमा करून वंचितांना दिवाळी फराळ व भाऊबीजेच्या निमित्तानं साडी वाटप व कपडे वाटप करण्यात आलं. तालुक्यातील 11 गरजू दिव्यांग व धुनी भांडी काम करणाऱ्या प्रपंचाला हातभार लावणाऱ्या गरजू 85 महिलांना दिवाळी फराळ आणि साडी वाटप करण्यात येत असल्याचं आपुलकीचे अध्यक्ष राजेंद्र यादव यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितलं आहे. तालुक्यातील 11 गरजू दिव्यांग व धुनी भांडी काम करून प्रपंचाला हातभार लावणाऱ्या गरजू 85 महिलांना दिवाळी फराळ आणि साडी वाटप करण्यात येत असल्याचं आपुलकीचे अध्यक्ष राजेंद्र यादव यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये सांगितलं आहे. या कार्यक्रमास दैनिक मानदूत एक्सप्रेसचे संपादक मोहन म्हस्के सर, विजय सांगलीकर, कृष्णाबाई खटकाळे आदी मान्यवर व आपुलकी सदस्य उपस्थित होते. यावेळी बापूसाहेब ठोकळे, विक्रम होवाळ यांनीही आपले विचार व्यक्त केले. सूत्रसंचालन भीमाशंकर पैलवान यांनी केलं तर आभार सचिव संतोष महिमकर यांनी मानले.
आपुलकी प्रतिष्ठान सांगोला या सेवाभावी संस्थेच्या वतीनं एक पणती वंचिताच्या दारी हा उपक्रम आपण गेली 5 वर्ष राबवत आहोत. तर या उपक्रमाअंतर्गत दलित, वंचित, बहुजन अशा गोरगरीब जनतेतील काही ठराविक मंडळी हुडकून आणि त्यातील एक 12 तालुक्यातील 12 दिव्यांग बांधव निवडलेले आहेत त्यांना आणि त्याचबरोबर घरोघरी जाऊन धुणं भांडी करणाऱ्या काही एक 80-85 महिला आपण निवडलेल्या आहेत. या सर्व 90 कुटुंबांची दिवाळी गोड व्हावी म्हणून त्यांना अर्धा अर्धा किलोचे 5 पदार्थ दिवाळीचे आणि त्याचबरोबर साडी, टॉवेल आणि उटणं, पणती, सुवासिक तेल, सुगंधी उटणे असे वस्तू आपण आज इथं वितरित केलेले आहेत. या कार्यक्रमासाठी सांगोला तालुक्यातील वंचितांची यादी घरोघरी जाऊन आम्ही तयार केलेली आहे आणि जे खरेच गरजू आहेत त्यांची दिवाळी गोड होणार नाही असे लोक शोधून यांची दिवाळी गोड होण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न केलेला आहे. गेली 5 वर्ष हा उपक्रम आपण राबवत आहोत आणि या उपक्रमासाठी सांगोला शहर, तालुका, सोलापूर जिल्हा, त्याचबरोबर महाराष्ट्रातूनही या उपक्रमासाठी देणगी आपल्याला प्राप्त झालेली आहे. जवळपास 91,000 रुपये जमा झालेल्या देणगीतून हा आपण खर्च केलेला आहे आणि या देणगीतून आपण त्यांची दिवाळी गोड करण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
मी आपुलकी प्रतिष्ठानचा सुरुवातीपासूनचा सदस्य आहे. आपुलकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि सर्व सभासदांनी सातत्यानं अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यामध्ये वंचित आणि गरीब कुटुंबांसाठी सतत वेगवेगळे उपक्रम राबवून ही आपुलकी प्रतिष्ठान सांगोल्याच्या वैभवात आणि त्यामध्ये भर घालत आहे.
आज या ठिकाणी आम्हाला सर्व आपुलकी संघटनेच्या सर्व सदस्यांनी आणि आपुलकी संघटनेनं 11 दिव्यांग व 85 महिला यांच्या सर्वांच्या जीवनामध्ये खराखोर प्रकाश देऊन तिने एक मोलाचं कार्य केलं आणि ही कार्य केल्याबद्दल ह्या 90 दीपावली एकदम अंधारातून प्रकाशकर झाली. जे कोणी कमवत नाही त्यांच्या घरी खरोखर त्यांनी चूल पेटवली आणि दीपावलीच्या माध्यमातून ही 11 दिव्यांग आणि 85 महिला या सर्वांच्या जीवनात खरोखर प्रकाश दिला. त्यामुळे मी आपुलकी संघटनेचा म्हणून मन आभार आहे आणि अशीच प्रगती आपुलकी संघटने भारतात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, जगात व्हावी हीच आमची इच्छा आहे. आपोआप देणगी मिळावी. धन्यवाद.